नमस्कार श्रोते हो, मी अर्चना रवींद्र शिर्के माऊली कथाकथनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आपण ऐकत आहोत एक भाकर तीन चुली, लेखक देवा झिंजाड. झाड हलवून पाहायचं काम चालूच होतं. शेजारच्या घरी पन्नास पोताडी बाजरी शिल्लक पडून जरी असली तरी त्याचा आपल्याला काय उपयोग असं म्हणणारी आई आपल्या स्वतःच्याच हातावर विश्वास ठेवायला सांगत राही. कुणाचंच फुकटचं नको, कुणाचं चोरीचं नको, कुणाचं लबाडीचं नको म्हणणारी आई माझ्या उरात कष्टाचं आणि इमानदारीचं पोलाद भरीत होती. अणवानी चाल, पण लोकांची चप्पल हौसेसाठी सुधीक पायात घालून बघू नको म्हणणारी आई मला फार स्वाभिमानी वाटायची. बाप गेल्यानंतर तिनं मला तिच्या कष्टाळू पंखाखाली घेऊन वाडी लावलं होतं. आईनं काबाड कष्ट करून मला सहावीपर्यंत शिकवलं. तिच्या कष्टाचं चीज करीत सातवीत गेलो. लोकांची पोरं सगळ्या सुविधा मिळूनही नापास होत होती, पण मी कधी नापास होत नव्हतो. त्याच आनंदात आईच्या अंगात दहा बैलांचं बळ संचारत असावं. सहावीचं प्रगती पुस्तक तिला दाखवलं. वाचता येत नव्हतं, पण तिनं त्याच्याकडं खूप प्रेमानं बघितलं. कामानं खबुरडा झालेला हात तिनं मायेनं त्यावर फिरवला. त्यावरचे गुण वाचता आले नाहीत तरी ते प्रगती पुस्तक तिनं डोळ्यात साठवलं. देवळीतल्या छोट्याशा विठ्ठलाच्या फोटोसमोर प्रगती पुस्तक ठेवून हात जोडून विनवू लागली. विठ्ठला, माया बाळाच्या जिनगानीचा पंढरपूर कर बर का. मपल्या लेकाची पहिली कमाई आल्यावर मी तुपल्या पायाशी येईल. असं बोलताना तिच्या डोळ्यात कौतुकाचं आणि अभिमानाचं तळं साचलं. तेवढ्यात अनिता दरवाजात पाऊल टाकायच्या आधीच आनंदानं म्हणाली, बबूची आई, बबूचा पुण्यांदा पहिला नंबर आला बरं का ग? व्हय ग माझी साळाई, आता एवढं वरीस गेलं की मग लागल त्यो अंकीला. आई तिला भाजलेले चिचुका देताना आनंदून, व्हय आई, लई हुशार वली तुआ बबू, चाल जाते मी. मायाकडं बघत बघत अनिता निघून गेली. वर्गातल्या पोरीनं कौतुक केल्यावर माझाही जीव सुखावला. त्यामुळं मला वाटलं आईचाही जीव आनंदाला असेल, म्हणून मी तिला विचारलं, आयवडे, हे शेवटचं वर्ष आहे ना गं मपल्या शाळेचं? ह्या वर्षी मला नवीन दप्तर घेशीन का गं दोन बंदाचं? तिसरीपासून म्हणतीया तू घेईन घेईन म्हणून, पण अजून घेतलं नाही ग त्वा. व्हय र बाळा, घेईन ना, पण पुढल्या वर्षाला जा सातही जर पास झाला तर आळकुटीला साळला पाठवावं लागल तुला, आणि त्यासाठी लई पैसा लागत्याल र. आतापासूनच पैशाला पैसा जोडून ठेवावा लागल. आई काळजीच्या स्वरात बोलत होती. नक्की बरं का गं आई, तू याबरोबर नाला बिल्डिंगवर बी जास्ती काम करू लागन मी, मग देशील ना नवीन दप्तर? अरे पण याक ध्यानात ठेव, जरी त्वा तुई वया पुस्तकं जुन्याच दप्तरात नेली तरी तू पास होणार आहेस, आणि नव्या दप्तरात नेली नाहीस तरी नापास होणार नाहीस.
आयावडे, अगं असं काय गं करीती तू? अगं मला लई लाजल्यावानी होतंय गं. मपलं दप्तर बी बाकीच्या पोरावानी भारी दिसावं असं वाटतं गं मला. हे बघ बाळा, दिखाव्यासाठी खर्च करण्यापरीस पैसाला पैसा जोडून लावून भिजून गरिबावानी राहिलं की माणूस लई मोठा होत असतोय. आई पोटतिडकीनं समजून सांगत होती. तिच्या बोलण्याचा रोख माझ्या लक्षात आला. ह्याही वर्षी दप्तर मिळणार नाही अशी मी माझ्या मनाला समजूत घातली. खरं तर तिचंही चुकत नव्हतं आणि माझंही. चुकत होतं ते फक्त डोक्यातल्या विचारांचं आणि आजूबाजूला दिसणाऱ्या इतरांच्या सुखसोयीच्या प्रदर्शनाचं. आईचं तत्त्वज्ञान जरी चुकीचं वाटत होतं तरी त्यामागची अगतिकता माहिती असल्यानं आहे त्यातच समाधान मानून जगण्याची सवय मला लागत चालली होती. सहनशीलता वाढवण्याचे असे अनेक प्रयोग ती माझ्यावर चालता बोलता करीतच होती. त्यामुळे कुठलीही गोष्ट मिळण्याची अधीरता आणि त्यातून येणारं नैराश्य मनाला सहजासहजी शिवत नव्हतं. नवीन दप्तरापेक्षाही आईला पुढच्या वर्षी शाळेसाठी लागणाऱ्या खर्चाची चिंता सतावू लागली होती. मीही तिला मदत करायची ठरवलं खरं, पण सातवीचं वर्ष असल्यानं बाहेरची जास्त कामं करता येणार नव्हती ह्याची मला कल्पना होती. आईनंही तसं समजून सांगितलं होतं. सातवीचं वर्ष खूप अवघड असतं असं गावातली लोकं बोलत होती. त्यात आई तर अडाणी होती, त्यामुळे तिला तर माझी जास्तच काळजी वाटत होती. कारण मी जसजसा वरच्या वर्गात जात होतो तसतसं माझं अभ्यासात लक्ष कमी होत चाललं होतं. त्यामुळे तिचा जीव तिळतिळ तुट तुटत होता. केवळ दोन वेळ पोळा पोटाला पोटभर खायला मिळावं म्हणून वेगवेगळी झाडं हलवून पाहायचं काम चालूच होतं. त्यातच शेळीपालनाची सरकारी योजना गावात आली. कुरमदास लवांडे ह्या गावातल्या माणसानं सरकारी कर्ज घेऊन दहा शेळ्या घेतल्या होत्या. त्या शेळीपालनातून त्याचं कुटुंब सावरलं होतं. त्यामुळे तो आईलाही सांगत होता. शेळ्यांसाठी कर्ज काढा म्हणून मागं लागला होता. सरकार पाच हजार रुपये कर्ज देत होतं. त्या बिनव्याजी कर्जाचे हप्ते फक्त आपण फेडून टाकायचे. एवढं साधं सोपं गणित आहे म्हटल्यावर आईनं सेंट्रल बँकेत जाऊन शंभर रुपये भरून खातं काढलं. माझ्याकडून कर्जासाठी तिनं अर्ज लिहून घेतला. तो जमा केला. कर्ज मिळालं. त्यात पाचशे रुपये बँकेच्या अधिकाऱ्यानं खाल्लं. बेल्ह्याच्या बाजारात येऊन बँकेच्या अधिकाऱ्यानं आम्ही विकत घेतलेल्या दहाही शेळ्यांच्या कानांना पितळी बिल्ले मारले. शेळ्यांच्या मालकांना थेट पैसे देऊन आम्ही शेळ्या आमच्या ताब्यात घेऊन घरी आलो. पावसाळा सुरू झाला होता. दहा शेळ्या आहेत म्हटल्यावर पाच जरी शेळ्या व्याल्या तरी आपलं रांकीला लागल असं आईनं मला सांगितलं खरं. पण एवढ्या शेळ्या घेतल्यामुळं आईला मोलमजुरीला बाहेर जाताच येईना.
ती शेळ्यांच्या मागच पूर्णपणे गुंतून पडली. दिसभर शेळ्यांना सांभाळून एकही पैसा घरात येईना. घरात उपासमार होऊ लागली. एकटी झिपरी शेळी होती तोवर तिला जिकडं कामाला जाईल तिकडं आई नेत होती. पण ह्या कर्जाच्या शेळ्या वाढल्यानं घरात येणारे चार दोन रुपयेसुद्धा येणं पूर्ण बंद होऊन गेलं. सहा महिन्यांनी बँकेच्या कर्जाचे हप्तेसुद्धा सुरू होणार होते. शेळ्या घेऊन तीन महिने झाले होते. पावसानं जोर धरला होता. रानातली कामही बंद पडली होती. त्यातच शेळ्यांना कुठला तरी अनामिक रोग आला. गावात अनेकांच्या शेळ्या पटापटा मरून पडत होत्या. आई काळजी करीत होती. माझंही अभ्यासात चित्त लागत नव्हतं. एक तर आधीच घर बारीक आणि त्यात एवढ्या शेळ्या म्हटल्यावर आम्हाला झोपायला जागा राहत नव्हती. मी आज अशक्याच्या घरी तर उद्या अव्याच्या घरी असं करून लोकांच्या घरी रात्रीच्या वेळी झोपायला जाऊन अभ्यास करत होतो. गावात पसरलेला रोग शेवटी आमच्या घरापर्यंत आलाच. पहिली शेळी मेली. शेळी मेल्यावर तिला पुरून टाकण्याआधी सरकारी नियमानुसार तिचा बिल्ल्यावाला कान कापून ठेवावा लागत होता. आईनं तसं करून तो कापलेला कान हळद मीठ लावून पिशवीत घालून अळकुटीच्या बँकेत घेऊन गेली. बँकेच्या साहेबाला केविलवाणी होऊन म्हणाली, साहेब, मपली शेळी मेली, ह्यो तिचा कान. मग मी काय करू? अशा लई शेळ्या मेल्यात, मी काय सगळे कान घेऊन थप्पी लावू का इथं? जा घरी घेऊन. साहेब सरकारी भाषेत बोलला. आई तो कान घेऊन पुन्हा घरी आली. तीन दिवसांनी अजून दोन शेळ्या मेल्या. आईनं पुन्हा दोन्ही कान बँकेच्या साहेबाला दाखवायला नेले, जेणेकरून रोगामुळं शेळ्या मेल्या म्हटल्यावर कर्जाच्या हप्त्यात किंवा कर्जाच्या रकमेत थोडीफार सूट मिळेल. तसं गावातल्या कुरमदासनं आईला सांगितलं होतं. मेलेल्या शेळीच्या जास्ती जवळ गेल्यावर ती मला काळजीनं म्हणाली, अरे बाळा, हा रोग लय गदाळ हाय, लय जवळ नको जाऊ बाबा, तुला बी काही बाई आयोप होईल र. पंधरा दिवसात एकामागून एक सगळ्या शेळ्या पटापट मरून गेल्या. त्यातून माझी लाडकी झिपरी मात्र मामाच्या इकडं नेऊन घातल्यानं सुदैवानं वाचली. आम्ही दोघं मायलेक पंधरा दिवस फक्त मेलेल्या शेळ्या वड्याला नेऊन पुरायचं काम करीत होतो. आई तोंड झोडून घेऊन आकांत करू लागली. तिच्या सगळ्या प्रयत्नांवर पाणी फिरलं होतं. मलाही प्रचंड दुःख झालं होतं, म्हणून मीही रडत होतो. आई बँकेच्या साहेबाकडे जाऊन जाऊन कटाळून गेली, पण त्यानं शेवटपर्यंत दखल घेतलीच नाही, पंचनामा केलाच नाही. मेलेल्या सगळ्या शेळ्यांचे बिल्ले मारलेले कान तिने हळद मीठ लावून घरातल्या देवळीत जपून ठेवले, पण त्याचा काहीच उपयोग झाला नाही. सगळ्या घरात वास सुटला. पंधरा दिवसात आई साडेपाच किलोमीटरच्या वीस फेऱ्या मारून दमून गेली. पण लाल फितीमध्ये स्वतःची मान अडकवून बसलेल्या सरकारी गेंड्यांना गरिबाची दखल घ्यावी वाटली नाही. शेवटी जे व्हायला नाही पाहिजे तेच झालं.
सहा महिन्यांनी कर्जाचे हप्ते चालू झाले. आई बँकेत जाऊन साहेबासमोर पदर पसरून रोगामुळं शेळ्या मेल्याचं कारण सांगू लागली, पण तिचं कुणीच ऐकून घेतलं नाही. बाई, तुमच्या शेळ्यांचा पंचनामा झाला नाही, त्यामुळं तुमच्या शेळ्या मेल्यात हे सिद्ध होत नाही, तेव्हा आता तुम्हाला कर्जाचे हप्ते भरावेच लागतील. त्याचं उत्तर ऐकून आईच्या आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. पाच हजार रुपये कुठून आणि कसं भरायचं ह्या प्रश्नांनी आमच्या डोक्याचा भुगा केला. आई फार हळहळू लागली. उपाशी तपाशीच घरी येताना मला म्हणाली, बबू, एक तर तुपलं हे सातईचं वरीस आणि त्यात हा एवढा टपुरा आपल्याला बसलाय. हे सरकारी काम लई गदाळ राहतंय र. जर आपण या कर्जाच्या हप्त्याची येळच्या येळाला फेड नाही केली तर आपल्याला पोलीस पकडून नेतील असं तिथला एक साहेब मला म्हणत होता र. आता र कसं करायचं आणि कसं जगायचं आपण या? करू वली कसं तरी आई, नको घाबरू, मी बी काम करू लागल तुला, असं काय होत नाही वली. मला काहीच माहिती नसतानाही मी तिला धीर दिला. खरं तर लाखो रुपयांची कर्ज काढून बुडवणारी कितीतरी माणसं गावागावात असताना आई मात्र केवळ पाच हजार रुपये कर्जाची परतफेड नाही झाली तर फार वाईट परिणाम होतील म्हणून घाबरून गेली होती. मेलेल्या शेळ्यांचे पंचनामे होऊ नयेत म्हणून कोंडीबानं पंचांना दारू पाजून फितवलं होतं. हे आम्हाला फार उशिरा समजलं, पण हे समजायला फार उशीर झाल्यानं त्याचा काही फायदा नव्हता. कोंडीबाला शिव्याशाप देऊन भांडणं अंगावर ओढून घेण्यापेक्षा आईनं आणि मी गप्प बसायचं ठरवलं. आईनं मोठ्या आशेनं जपून ठेवलेले शेळ्यांचे कान पुरून टाकले. हप्त्यावर हप्ते येऊ लागले. आई मोलमजुरी करून तीन एक महिन्यांनी एखादा हप्ता भरून साहेबाला विनंती करून मुदत वाढवून घेऊ लागली. पण जास्तच हप्ते थकायला लागल्यानं राहत्या घरावर सुद्धा लवकरच जप्ती येण्याची शक्यता साहेबानं बोलून दाखवली. त्यामुळे आई घाबरली. त्यामुळे तिनं गावातल्या काही शेतमालकांकडून दोन हजार रुपये उसने घेतले, जेणेकरून कर्ज थोडंफार तरी कमी होईल. बँकेचं पहिलं कर्ज फेडण्यासाठी दुसऱ्या कर्जाच्या विळख्यात आई अडकली. ती दिवसरात्र काम करू लागली. तिचं वय छप्पन्नच्या पुढं चालू होतं. वाढत्या वयाच्या मानानं तिला जास्त मेहनत होत नव्हती, तरी ती उरापोटी काम करत होती. पण दोन हात कुठं कुठं पोचणार? लोकांकडून घेतलेल्या पैशावर सुद्धा व्याज वाढू लागलं होतं. आई त्यातच गुरफटली जाऊ लागली. एका बाजूला माझी काळजी आणि दुसऱ्या बाजूला लोकांची देणी देता देता तिची प्रकृती सारखी बिघडू लागली. ती सगळं दुखणं अंगावर काढू लागली. तिच्या दुखण्याच्या काळात मलाच घरचं दारचं बघावं लागत होतं. ती अंथरुणाला खिळून आठ आठ दिवस झोपून राहत होती. दवा डाक्टर करायला पैसा गाठीला नव्हता. काहीतरी झाडपाला खाऊन ती बरं होण्याचा प्रयत्न करीत होती. जमेची बाजू म्हणजे मला तिनं सगळा स्वयंपाक शिकवला होता. त्यामुळं तिच्या आजारपणात मीच भाकर कोड्यास करून तिला जेवू घालत होतो. माझ्याही शाळेचे खाडे होत होते. त्यामुळे आईला तिच्या आजारपणापेक्षा माझ्या शाळेची काळजी लागून राहत होती.
माझ्या वाढत्या वयासोबत माझ्याही अपेक्षा, आवडीनिवडी वाढत होत्या, बदलत होत्या. पोरांसोबत खेकडे पकडायला जाणं, बैलगाड्या बघायला जाणं, ज्या उंच झाडावर कुणीच चढू शकणार नाही त्या झाडाच्या शेंड्यावर जाण्याच्या अघोऱ्या स्पर्धांमध्ये भाग घेणं, डोंगराला करवंदाला जाणं, ह्या सगळ्या उद्योगासोबतच अजून एक वाईट नाद मला लागला होता. खरं तर तो लोकांच्या दृष्टीनं वाईट नाद होता, पण मला तसं काहीच वाटत नव्हतं. तो नाद म्हणजे तमाशाला जाणं. आजूबाजूच्या गावात जत्रेनिमित्त होणाऱ्या तमाशाला मी मित्रांसोबत चोरून मारून जाऊ लागलो. आईला घोर लागत होता, त्यामुळे आई माझ्यावर पाळत ठेवत होती. तरी मी काहीतरी कारण सांगून घरातून निसटतच होतो. एक दिवस रात्रीच्या वेळी दीपकच्या घरी अभ्यासाला जातो म्हणून घरातून पुस्तकांची पिशवी घेऊन रात्री भाकर खाऊन बाहेर पडलो. आव्या, अशक्या, संप्या, नव्या ह्यांच्यासोबत भाड्याच्या सायकली घेऊन थेट पळसगाव गाठलं. दत्ता महाडिक पुणेकर यांचा लोकप्रिय तमाशा तिथं आला होता. स्टेजवरल्या चमचमणाऱ्या रंगीबेरंगी लाईटी, कानठळ्या बसवणारे भोंगे, तोंडाला लाली लावून नाचकाम करणाऱ्या बाया आणि सगळ्यात आवडीचं म्हणजे पोट दुखेपर्यंत हसायला लावणारा सोंगाड्या मला खूप खूप आवडत होता. मलाही त्याच्यासारखं स्टेजवर जाऊन बोलता आलं पाहिजे. आपण बोललो की लोक हसू हसू लोळली पाहिजेत. मग लोकांनी आपल्याला ओळखलं पाहिजे. त्यातून आपल्याला खूप पैसा मिळाला पाहिजे. आपल्या शेळ्यांचं कर्ज एका झटक्यात फिटलं पाहिजे आणि आईलाही दररोज रोजंदारीवर जायची गरज पडली नाही पाहिजे. सगळी स्वप्न मी वगनाट्य पाहताना बघत होतो. मी तमाशा बघण्यात गुंगून गेलो होतो. तिकडं आईला संशय आल्यानं ती दीपकच्या घरी जाऊन मी अभ्यासच करतोय की नाही हे बघायला गेली. तेव्हा तिला समजलं की मी दीपककडं आलोच नाही. हे कळल्यावर रागानं तिच्या अंगाचा पार तिळपापड झाला. एक तर तिथं मी नाही म्हटल्यावर नेमका कुठं गेलो असेल म्हणून माझी तिला खूप काळजी वाटू लागली. त्यानंतर ती अशक्याच्या घरी गेली. तेव्हा तिला समजलं की पोरं पोरं सायकली भाड्यानं घेऊन पळसाला ती तमाशा बघायला गेलेत. तेव्हा ती कपाळाला हात लावून चरफडतच घरी आली. पळसगावचं नाव काढल्यापासून तिचं डोकं अजून जास्त दुखायला लागलं. कोवळ्या आयुष्याचं मातेरं केलेलं पळस, दगडाच्या काळजाचा नवरा दगडू, कजाक सासू आणि ननंद ह्या सगळ्या आठवणी तिच्या काळजावर पुन्हा वार करू लागल्या. रात्रभर माझ्या काळजीनं ती तळमळत राहिली. नाही नाही तसले विचार करून ती थकून गेली. वडगावच्या दोन नंबरच्या सासरी असताना थोरल्या पोराला दिरानं वाईट नादाला लावून त्याच्या डोक्यात विष कालवलं होतं. त्यामुळे कमी वयातच पिराजी दारू आणि तमाशाच्या नादी लागून आईच्या विरोधात उभा ठाकला होता.
चांगल्या चाललेल्या संसाराची राख रांगोळी करून माय लेकरांची ताटातूट झाली होती. त्यामुळे मीही तमाशाच्या नादी लागून असाच वाया जातोय की काय म्हणून आईचा जीव खालीवर होत होता. एकुलतं एक पोरगं जर असं वागू लागलं तर लोक काय म्हणतील? त्याच्या डोक्यात माझ्या मागच्या दोन लग्नांविषयी जर कुणी काही एकाचं दोन सांगितलं तर? नाही नाही तसल्या वाईट विचारांनी तिचं डोकं ठणकायला लागलं होतं. एक तर दिवसभर काम करूनही डोळ्याला डोळा न लागल्यानं ती अजून जास्त वैतागून गेली होती. इकडं मात्र तमाशात मी रमून गेलो होतो. पहाटे पहाटे तमाशा संपला. तमाशाची नशा डोक्यात घेऊन सगळी पोरं सायकल घेऊन पुन्हा घारखिंडीला माघारी निघू लागली. पण मी मात्र त्यांच्यासोबत परत जाईना. म्हणून अशक्या मला म्हणाला, चाले गैबान्या, तपला यायला जर समजलं ना की आपण या तमाशाला आलोय तर लई सणकून काढीन तुला. चाल लवकर घरी पोचाया पाहिजे, लवकर उजाडायच्या आतमधी. तुम्ही जावा घरी, मी नाही येत, मला तमाशात जायचंय, मला सोंगाड्या व्हायचंय. मी माझं स्वप्न पहाटेच्या गारव्यात पोरांच्या समोर मांडलं. सगळी पोरं माझ्या ठिगळं लावलेल्या सदऱ्याकडे बघत बघत जोर जोरात हसू लागली. हसता हसता संप्या माया डोक्यात एक टपली मारून जोरात खेकसला. अय बब्या, येडाय काय रे तू? तू नेमका कोणत्या जातीचा आहेस र? कवा ताफ्यात वाजवायला जातोया, कवा त्या इक्या संग वड्याची खेकडं धरून इकाया नेतोया. वय मराठ्याचाच आहे मी, त्याचं काय आलं इथं आता? मी फनकाऱ्यातच बोललो. बावळ्या, ही तमाशातली माणसं काय आपल्यातली नसत्यात, त्या बायका बी आपल्यातल्या नसत्यात. येड्या, ह्यांच्या नादी लागला तर आयुष्यभर तुला कोणी लग्नाला पोरगी सुधीक देणार नाही बघ. संप्यानं मला समजावलं. अय संप्या, चाल र निघूया आपण, ह्याच्या कुठं नादी लागता, ह्याच्या डोसक्यात पाणी झालंय, अशक्यानं सुनावलं. त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष करून मी त्यांच्यापासून निघून तमाशाच्या तंबूकडं निघालो. मला दिसत होता फक्त स्टेज, ओटाला लाली लावून नाचणाऱ्या बाया आणि विनोद करणारा सोंगाड्या, प्रेक्षक, हशा, शिट्ट्या, टाळ्या आणि लोकांनी उधळलेल्या नोटा. मला दुसरं तिसरं काहीच सुचत नव्हतं. मी तंबूजवळ गेलो. कापडाच्या कणातीचे दरवाजे लावून आत सगळे कलाकार विसावले होते. तोंडावर फासलेला रंग काढता काढता नाचकाम करणाऱ्या बाया एकमेकींशी बोलत होत्या. लेकूरवाळ्या नाचणाऱ्या बाया मेकअप न धुताच भुकेल्या लेकरांना पदराआड घेऊन पाजत होत्या. मी भीत भीतच आत गेलो. एका बाईचं माझ्याकडे लक्ष गेलं. तिनं पटकन विचारलं, अय पोरा, इकडं कुठं रा आतमध्ये चाललाय वर तोंड करून? मी थोडासा घाबरून पुन्हा माघारी वळलो. तेवढ्यात कुणीतरी म्हणालं, अरे हे कार्ट चुकल्याला दिसतंय कोणचं तरी, इकडे ये र. मी त्या माणसाच्या जवळ गेलो. त्यानं मला माझं नाव गाव विचारलं. माझं ऐकून घेतल्यावर त्यानं पुन्हा विचारलं, चुकला नाही म्हणतोस, मग इथं आत कशाला आलोयस आमच्या तंबूत? मला मला पुढचं बोलायला माझी जीभच रटाना. आई बोल की पोरा पाटकुनी, झोपा लागल्यात आम्हाला. एक माणूस जांभई देत खेकसला. कोण हाय रे मुकिंदा? कोणचं पोर हाय ते? आतून दुसरा माणूस बाहेर येत विचारू लागला. काय माहिती बुवा, नुसतं घुम्यासारखं उभं राहिलंय. अय पोरा, बोल की कशाला आलेस तंबूत? मुकिंदानं पुन्हा विचारलं. मला तुमच्यात घ्याल का स्टेजवर बोलायला? मी धाडस करून रिकामा झालो.